बदलापूर शहर, या शहराची एक ऐतिहासिक ओळख संपूर्ण देशात आहे. छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नातं सांगणारं हे बदलापूर शहर. 3 मे 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रथमच बदलापूर शहरात आले होते. त्यावेळेस सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अध्यक्ष होते आणि त्यांच्याच अध्यक्षतेखाली प्रथमच शिवजयंती साजरी करण्यात आली होती. याच बदलापूरच्या पवित्र भूमीवर जन्मला एक भूमिपुत्र, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार बदलापूर शहरात ज्वलंत ठेवले. ते नाव म्हणजेच वामनदादा म्हात्रे. खरं तर अनेक वर्षांपासून रमेशवाडी परिसरातील ज्येष्ठ नागरिकांची इच्छा होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे जतन व्हावे आणि त्यांचे स्वप्न पूर्ण केले ते वामनदादा म्हात्रे यांनी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भव्य आर्ट गॅलरी निर्माण करून त्यांनी जणू काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आठवणींना उजाळाच दिला. ह्या भव्य आर्ट गॅलरीमध्ये बाबासाहेबांच्या संपूर्ण जीवन प्रवासाचे वर्णन छायाचित्रांच्या माध्यमातून करण्यात आले आहे. बाबासाहेबांच्या बालपणापासून शालेय जीवन, विवाह, आंदोलनं, संविधान सभेचे वर्णन अतिशय सुंदररित्या या छायाचित्रांद्वारे करण्यात आले आहे. बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त वामनदादांनी बदलापूरच्या भीमसैनिकांना दिलेलं हे गिफ्टच या आर्ट गॅलरीतून म्हणता येईल. इथे येणारा प्रत्येक भीमसैनिक बाबासाहेबांपासून प्रेरित घेऊन इथून ऊर्जाच घेऊन जाईल. येणाऱ्या काही दिवसांमध्ये बौद्ध समाज हॉलचे काम सुरू असून लवकरच शहरात दोन बौद्ध समाज हॉल नागरिकांच्या सेवेसाठी खुले करण्यात येणार आहे. यातून वामनदादा म्हात्रे यांचे बौद्ध समाजावर असलेले अफाट प्रेम दिसून येते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक असं नाव ज्यांनी 5000 वर्षाचा इतिहास अवघ्या 50 वर्षात बदलला. खरं तर बदलापूर शहर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर आपण पाहिलं तर यांचं एक वेगळं नातं आहे आणि खरं तर याच नात्याची जाणीव जी आहे ती वामनदादा म्हात्रे यांनी जपत बदलापूर पश्चिम येथील रमेशवाडी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आर्ट गॅलरी जी आहे ती भीम अनुयायांसाठी जी आहे ती ओपन केलेली आहे. खरं तर या ठिकाणी तुम्ही याल तर अतिशय प्रशस्त अशी ही गॅलरी आहे. या गॅलरीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील फोटोग्राफ काही लावलेले आहेत. आपण चित्रामध्ये पाहू शकतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 14 एप्रिल 1942 रोजी मुंबईतील महिला कार्यकर्ता जेव्हा भेटायला गेले होते त्या प्रसंगीचा जो अनुभव आहे तो या ठिकाणी शेअर करण्यात आलेला आहे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हिंदू कोड बिल आपण सर्वांनी वाचलं असेल की महिलांसाठी जो अधिकार जो होता, मग तो स्त्रियांच्या शिक्षणासाठीचा अधिकार असेल किंवा संपत्तीचा अधिकार असेल, कामासाठीचा अधिकार असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांसाठी सर्वात महत्वपूर्ण असं योगदान दिलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की एखाद्या समाजाची प्रगती जर तुम्हाला पाहायची तर तो समाज किती शिकलाय यावरती डिपेंड असतं. खरं तर या चित्रामध्ये आपण पाहू शकतो की ब्रह्मदेश म्हणजे सध्याचा म्यानमार येथे शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या कार्यकर्त्यांसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 एप्रिल 1950 रोजी भेट दिली होती. हे तेव्हाचे शेड्यूल कास्ट फेडरेशनचे काही मेंबर्स आहेत आणि त्यांच्यासोबत देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी आपल्याला काही मेमरीज पाहायला मिळते. पुढच्या चित्रामध्ये जर आपण पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 29 ऑगस्ट 1947 रोजी संविधान सभेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक मसुदा समिती स्थापन करण्यात आली होती. त्यावेळीचं हे चित्र आपण पाहू शकतो की अनेक दिग्गज मान्यवरांसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणी छायाचित्र पाहायला मिळते. त्याच्या पुढच्या चित्रात जर आपण पाहिलं तर या ठिकाणी कर्मवीर भाऊराव पाटील आणि गाडगे महाराज. आपल्याला सर्वांना माहिती आहे की ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निधन झालं होतं तेव्हा 8 दिवस रडणारे एकमेव असे नेते होते, ते म्हणजे संत गाडगे महाराज. खरं तर त्यांचं आणि बाबासाहेबांचं नातं आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांचं नातं या फ्रेममध्ये आपल्याला पाहायला मिळते. खरं तर अनेक संविधान निर्माते जनक जे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जेव्हा कायदेमंत्री म्हणून जेव्हा कार्यरत होते त्यावेळेसचा हा 26 नोव्हेंबर 1949चा तो हा छायाचित्र अतिशय बोलका आहे, खूप काही सांगून जातोय. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं योगदान फक्त बौद्ध समाजासाठीच नाही तर संपूर्ण भारतीयांसाठी आहे. या दुसऱ्या चित्रात जर आपण पाहिलं तर ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजारी होते आणि त्यांना एक सोबतीची गरज होती, त्यावेळेस 15 एप्रिल 1948 रोजी शारदा कबीर यांनी डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्याशी विवाह केला. लग्नानंतर अनुयायी जे होते ते त्यांना माई म्हणून संबोधत असत आणि यावेळेसचा विवाह नागरी विवाह म्हणून देखील या ठिकाणी पूर्ण झाला होता. आपल्यासोबत याच विषयी बोलायला अनेक असंख्य अनुयायी असणार आहेत. आपण प्रत्येकाच्या प्रतिक्रिया घेऊयात. खरं तर वामन म्हात्रे यांच्या पुढाकाराने ही आर्ट गॅलरी जी आहे ती नागरिकांसाठी खुली झालेली आहे. आपल्यासोबत काही भीम अनुयायी आहेत, आपण प्रत्येकाचे 2-2 मिनिटाचे मनोगत जे आहे ते व्यक्त करूयात. काय सांगाल, कशा प्रकारे या ठिकाणी जी आर्ट गॅलरी निर्माण झाली, एक ऐतिहासिक अशी आर्ट गॅलरी म्हणू शकतो, कारण बाबासाहेब आंबेडकर आणि बदलापूर शहर एक नातं वेगळं आहे आणि त्याच नात्यांना उजाळा जो आहे तो वामनदादा म्हात्रे यांनी दिलाय. काय पहिली भावना असते?
पहिली भावना म्हणजे इथे जवळजवळ 75% आपला बौद्ध समाज आहे. या ठिकाणी गेले अनेक वर्ष आमची मागणी होती. आम्ही बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 845, संघमित्र आदर्श महिला मंडळ आणि ह्याच ठिकाणी स्थानिक आमचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान संवर्धन समिती, त्या समितीचा मी अध्यक्ष म्हणून मनोहर मोहिते त्या ठिकाणी. जय भीम. आमची जी मागणी होती त्या मागणीला वामनदादाने सहकार्य करून हे जी आर्ट गॅलरी या ठिकाणी आमच्या समाजासाठी, समाजासाठी म्हणा की बाबासाहेब फक्त एका समाजाचे नव्हते, संपूर्ण बदलापूरच्या, संपूर्ण भारताचे, त्या संपूर्ण समाजासाठी, संपूर्ण लोकांसाठी हे कलादालन या ठिकाणी वामनदादांनी त्यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि त्याचा सर्व श्रेय वामनदादांना जात आहे, इथल्या स्थानिक आमच्या सगळ्या सहकार्यांना जात आहे.
संपूर्ण
आमच्या सहकार्याने त्याचा पाठपुरावा करून वामनदादांनी या ठिकाणी 13 एप्रिल 2024 मध्ये ह्या कलादालनाचं इथे उद्घाटन झालं आणि तेव्हापासून सर्व समाजाच्या स्तरावरील लोकांसाठी हे कलादालन या ठिकाणी ओपन आहे.
नक्कीच. जर प्रामुख्याने पाहिलं आपण तर या ठिकाणी या स्थानिकांची मागणी होती, कारण बौद्ध समाज इथे प्रामुख्याने मोठ्या संख्येने आणि कुठेतरी या रमेशवाडीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एखादी आर्ट गॅलरी व्हावी असा विस्तार जो आहे तो या ठिकाणी नागरिकांनी वामनदादा म्हात्रे यांना केला आणि त्यांनी देखील दिलेला शब्द पाळत मागील वर्षी जर आपण पाहिलं तर भीम जयंतीच्या दिवशीच या ठिकाणी ओपनिंग करून हे जे दालन आहे, हे जे आर्ट गॅलरी आहे ते भीम अनुयायांसाठी, भीम सैनिकांसाठी, संपूर्ण बदलापूर वासियांसाठी जे आहे ते खुलं केलंय. आज या ठिकाणी असंख्य लोक येतात तर जाताना ज्ञानाचा भंडार घेऊन जातात, ऐतिहासिक अशी माहिती घेऊन जातात. आपण चित्रात पाहू शकतो, जर या ठिकाणी आपण पाहिलं तर डिग्री ऑफ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, खरं तर डिग्र्यांचं भंडार होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. मग त्यांनी एलिमेंटरीची परीक्षा जी होती ती 1902 मध्ये साताऱ्याच्या त्यांच्या प्राथमिक शाळेमध्ये पूर्ण केली होती. त्याचमध्ये मॅट्रिक कॅल्क्युलेशनची देखील जी एक्झाम होती ती त्यांनी एलिफिस्टन हायस्कूलमध्ये सुरू केली होती. इंटर इंग्लिश असेल एलिफिस्टन कॉलेजमधून त्यांनी केलं होतं. BA economical, political आणि सायन्स अशा तिन्ही क्षेत्रामध्ये त्यांनी BA मध्ये युनिव्हर्सिटी ऑफ मुंबईमधून त्यांनी शिक्षण घेतलं होतं. MA economical, socially तसेच हिस्ट्री आणि पॉलिटिकल यामध्ये देखील कोलंबिया युनिव्हर्सिटी जी न्यूयॉर्कमध्ये स्थित आहे आणि गेल्या अनेक वर्षांचा इतिहास आहे की कोलंबियातील सर्वात उत्कृष्ट विद्यार्थी म्हणून आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा गौरव त्या ठिकाणी आजही केला जातो. तर या ठिकाणी अनेक अशा पदवी आहेत, Barrister at law, DSc, LLT, DLitt, number 1 scholar in the world. सध्याचं जर आपण पाहिलं तर कोलंबिया युनिव्हर्सिटीने जगातल्या सर्वश्रेष्ठ विद्यार्थ्यांपैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव जे आहे ते अजूनही त्या ठिकाणी इतिहास आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांना कधी पुस्तक वाचण्याचा देखील अधिकार नव्हता आणि आज ते कोलंबिया सारख्या युनिव्हर्सिटीमध्ये जगातले सर्वश्रेष्ठ विद्यार्थी आहेत. काही अनेक भीमसैनिक आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल, वामनदादा म्हात्रे यांच्या पुढाकाराने आज या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आर्ट गॅलरी आहे आणि अनेक लोक जे आहेत ते या ठिकाणी येऊन एक ऐतिहासिक वारसाचं संगोपन करत या ठिकाणी अनेक मेसेज घेऊन जातात. काय माहिती द्याल?
सर्वांना जय भीम. आज या ठिकाणी जी वास्तू आर्ट गॅलरी बांधलेली आहे त्याचे प्रमुख जे सुबोधजी जाधव आहेत, मनोहर मोहिते आहेत, भगवान गांगुर्डे आहेत, मानंद बनसोडे आहेत, स्वतः मी आहे, दीपकजी जाधव आहेत. या सर्व कार्यकर्त्यांनी वामन म्हात्रे यांना निवेदन देऊन आपल्या समाजासाठी आणि बहुजनांसाठी ही वास्तू तयार करण्याचा जो संकल्प होता तो त्यांनी पूर्ण केलेला आहे. बंधूंनो, या ठिकाणी जे महिला येतात, बाल येतात, त्यांनी बाबासाहेबांची प्रेरणा घेऊन जातात. तसेच या ठिकाणी आम्ही सकाळी 10 वाजता ते दुपारी 1 ते 6 ते रात्री 10 हे चालू ठेवतो. तसेच इथे बाबासाहेबांच्या धम्माचा हा सर्व सूत्रणपाठ, विपश्यना या देखील चालू होतात. या ठिकाणी सर्व काही धर्माचे कार्यक्रम चालू असतात.
नक्कीच. खरं तर बाबासाहेब आंबेडकर फक्त बौद्ध समाजाचे नाहीयेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अहोरात्र मेहनत करून या भारतवासियांसाठी संविधान दिलं आणि त्या संविधानाप्रती जर आपण पाहिलं तर आज संपूर्ण देश चाललाय. अनेक असे चित्र आहेत, आपण पाहू शकतो की 29 ऑक्टोबर 1954 रोजी पुरंदरे पार्क जे दादर येथे स्थित आहे, येथे RD Bhandare यांच्यासोबत अनुसूचित जाती महासंघाच्या वतीने 1,18,000 रुपयांची पर्स जी आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुपूर्द करताना या ठिकाणचं चित्र आहे. अनेक असे छायाचित्र आहेत जे ऐतिहासिक आठवणी ज्या आहेत डॉक्टर बाबासाहेबांच्या असतील, माता रमाईंच्या असतील किंवा माईसाहेब आंबेडकरांच्या असतील, त्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. या चित्रात जर आपण पाहिलं तर माता रमाबाई आंबेडकर यांचा चित्र आपल्याला पाहायला मिळतं, ज्यांचा जन्म 7 फेब्रुवारी रोजी झाला होता आणि मृत्यू जो आहे तो 27 मे 1935 रोजी झाला होता. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यात रमाईचा भूमिका जी होती ती अतिशय महत्वाची होती, कारण बाबासाहेब बाहेर संघर्ष करू लागले, कारण रमाबाई ज्या होत्या त्या घरामध्ये परिवार सांभाळत होत्या. त्यांनी आपली 4 मुलं देखील गमावली या समाजासाठी, परंतु बाबासाहेबांना कुठल्याही प्रकारची अडचण त्यांनी निर्माण करून दिली नाही. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाई यांचं प्रेम आपल्या सर्वांनाच माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रमाईंना जे होते ते प्रेमाने रामू म्हणत. अनेक पत्रव्यवहार आपण पाहिले असतील की त्यामध्ये त्यांचा विवाह जो आहे तो 1906 मध्ये झाला होता भायखळ्याच्या मार्केटमध्ये. आणि तेव्हापासून जर आपण पाहिलं तर बाबासाहेब आणि रमाईंचं नातं जे आहे ते आगळं वेगळं संपूर्ण जग प्रसिद्धच आहे. या छायाचित्रामध्ये हा अतिशय दुर्मिळ असा बाबासाहेबांचा छायाचित्र आपल्याला पाहायला मिळते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1918चा हा फोटो आहे, ज्यामध्ये तीन वेगवेगळ्या प्रकारचे आंबेडकर हे तीन वेगवेगळ्या प्रकारचे पैगंबर होते. उदासीन वर्गाचे प्रेषित, आधुनिक बौद्ध धर्माचा संदेश आणि संविधानाचा संदेष्टा करणारे असे पैगंबर म्हणून यांना या ठिकाणी संबोधले गेलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील आणि या ठिकाणी आई यांचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय, जे सुभेदार रामजी मालोजी सकपाळ महूच्या एका आर्मी सेंटरमध्ये जॉबला होते, सुभेदार म्हणून वर्किंग होते. आणि त्यांची पत्नी भीमाबाई सकपाळ यांचं देखील छायाचित्र जे आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर भारताच्या या दिवसावरती एक काळाचा घात झाला होता, तो म्हणजे 6 डिसेंबर 1956 साली बहुजनांचा आधार, बहुजनांचा कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं निधन जे आहे ते दिल्लीमध्ये झालं होतं. आणि त्या दिवशी जो दुःख काळाने भीमरायाची प्राणज्योत मावळली. खरं तर हाच दिवस जो आहे तो संपूर्ण बौद्ध समाजासाठीच नाही तर संपूर्ण भारत देशासाठी अतिशय काळा दिवस मानला जातो, कारण या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आहेत ते आपल्यातून या जगातून या ठिकाणी गेले होते. परंतु माणूस जातो, त्याचे विचार अजरामर राहतात. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 100-150 वर्षानंतर देखील आपण पाहिलं तर विचार मात्र तसेच आहेत, विचार मात्र दुपटीने प्रत्येक जण घेतोय. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा जो आहे ज्या क्षेत्रामधून आपल्याला विविध क्षेत्रातून पाहायला मिळतो. काही अनेक भीमसैनिक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. खरं तर ह्या भावना आहेत प्रत्येक जनसामान्यांच्या की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 एप्रिल 1956 रोजी हिंदू धर्मातून त्याग करून बौद्ध धर्माची दीक्षा दिली होती. एक मोठा ऐतिहासिक गुण गौरव सोहळा देखील झाला होता आणि अवघ्या 2 महिन्यातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे निधन झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं की मी भारताला बौद्धमय करून राहील आणि आज जर आपण पाहिलं तर त्यांच्या अनुयायी जे आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी भारत बौद्धमय कसा होईल यासाठी आपल्याला झटताना पाहायला मिळत आहेत. काही भीमसैनिक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. खरं तर इथले स्थानिक आहेत आणि या आर्ट गॅलरीची देखरेख संपूर्ण हे जे आपण ज्यांची बाईट घेतली ते संपूर्ण लोक मोठ्या संख्येने करतात. आपल्यासोबत काही भीम अनुयायी आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त बौद्धांचे नव्हते, ते संपूर्ण भारतवर्षाचे होते. नागरिकांनी इकडे का आलं पाहिजे, काय नागरिकांना आवाहन कराल?
सर्वप्रथम तर आपण Thalak varta, या Thalak varta समाज माध्यमावरतील हे जे चॅनल आहे, न्यूज वार्तांकन करणारं, बातम्यांचं वार्तांकन करणारं, त्या सर्व टीमला त्यांनी जे आज वामनदादा म्हात्रे यांच्या अथक परिश्रमातून आणि प्रयत्नातून प्रभाग क्रमांक 19 रमेशवाडी बदलापूर पश्चिम येथे हे जे ज्याची संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये दखल घ्यावी असं उल्लेखनीय काम या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आर्ट गॅलरीच्या माध्यमातून या इथल्या सगळ्या विभागातल्या सर्व समाजातल्या तळागाळातल्या दीनदलितांसाठी वामनदादांनी या जे आर्ट गॅलरीच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या संपूर्ण समग्र इतिहासाला जो या ठिकाणी उजाळा दिला, सर्वप्रथम आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने वामनदादा म्हात्रे यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सर्वप्रथम साहेब आपल्याला सांगायला मला आवडेल की 2016 पासून ही आपली सगळी काय मंडळी, ही ज्येष्ठ मंडळी आहेत, त्याच्यामध्ये तरुण मंडळी आहेत, त्याच्यामध्ये आम्ही या उद्यानामध्ये बरेचसे असे समाजोपयोगी काम केले आहेत. अनेक समाजोपयोगी उपक्रम आम्ही या सगळ्यांच्या माध्यमातून आणि परिश्रमातून, मेहनतीतून आम्ही या ठिकाणी केले. आणि हे करत असताना 13 एप्रिल 2024 रोजी, म्हणजे त्याच्या अगोदर 2-3 महिने अगोदर वामनदादांनी या सगळ्याची संकल्पना पुढे आणली, तुम्हा आम्हा सर्वांसमोर पुढे आणली आणि त्याला प्रत्यक्षात कार्यान्वित केले. आणि कार्यान्वित करत असताना ती जेव्हा संपूर्ण पूर्णत्वास आली आणि ती पूर्णत्वास आल्यानंतर 13 एप्रिल 2024 रोजी वामनदादा यांच्या उपस्थितीमध्ये तुमच्या आमच्या सर्वसामान्यांच्या हातून या वास्तूचं, या ऐतिहासिक बदलापूर शहरामधली मला वाटतं की आत्ताच्या 21व्या शतकामधली ऐतिहासिक वास्तूच असे म्हणावं लागेल. आणि त्या वास्तूचं आमचे गांगुड्याका असतील, मोहिते साहेब असतील, बनसोडे साहेब असतील, यांच्या हस्ते ह्या पावन वास्तूचं लोकार्पण झालं, त्याचं उद्घाटन झालं. तर त्या गोष्टीसाठी वामनदादांनी जे काही शासन असेल, प्रशासन असेल, त्यांच्या दरबारी जे काही प्रयत्न केले, आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने, बौद्ध बांधवांच्या वतीने आणि रमेशवाडी समर्थनगर या विभागात राहणाऱ्या सर्व अनुयायांच्या वतीने वामनदादांचे लाख लाख आभार व्यक्त करतो.
तुम्ही देखील या ठिकाणी निळा टिक्का लावून आहेत. काय भावना असते जेव्हा निळा टिक्का लावतात आणि जेव्हा बाबासाहेबांचे विचार लोकांपर्यंत पोहोचतात?
जे मी प्रथम इथे जेव्हा आलो तेव्हा इथे सगळं म्हणजे गार्डन होतं, पण एवढं हे नव्हतं. तेव्हा वामनदादा आणि आमची सगळी मंडळी त्यांनी आमचा प्लॅन होता की दादांना जाऊन हे करावं, प्रस्ताव टाकावा, असं करावं ते. तर त्यांनी मनावर घेतलं दादांनी आणि आम्ही सतत त्यांच्याकडे जायचो, साहेब असं असं आहे, ते बोलले जरूर करू. आणि आम्ही सतत आमची टीम वगैरे हे सगळे आमचे बंधू सगळे आणि आम्ही जाऊन तिथं गेलो आणि त्यांनी ते चालू केलं. आणि असं अतिशय सुंदर असं आर्ट गॅलरी बनवले, त्या बदलापूर तर नाही पण कुठं अशी आर्ट गॅलरी प्रिया ह्याच्यामध्ये नाही, ठाण्यापर्यंत नाही, असं बोलून माझे दोन शब्द बोलतो. आणि वामनदादांना आमचे जे सहकार्य आमच्या डॉक्टर बाबासाहेब उद्यान यांच्या वतीने वामनदादांना मी आभार लागला, धन्यवाद.
विशेष म्हणजे या रमेशवाडी विभागात ज्या वेळेला वामनदादा नगरसेवक म्हणून या विभागात निवडून आले, त्यानंतर या विभागाचा जो कायापालट झाला, त्याच माध्यमातून सातत्याने आम्ही सगळे प्रयत्न करून, त्याच्यापूर्वी देखील प्रयत्न करत होतो, पण सुरुवातीला या उद्यानासाठी आम्ही अहोरात्र म्हणजे जवळजवळ 24 तासातले जवळजवळ 18 ते 20 तास सातत्य आम्ही, मी, माझे सहकारी सुबोधजी असतील, ज्यांनी आता आपल्याला बाईट दिलं, ते आमचे बनसोडे असतील, बरीच अशी ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी खपून आज जे नंदनवन दिसते ते सगळ्यांच्या प्रयत्नाने होते. आणि हे सगळं बघून वामनदादांना अरे वेगळं काहीतरी वाटलं. आणि या विभागात ज्या विकास करत असताना संपूर्ण आज जो रमेशवाडीचा परिसर दिसतोय ते वामनदादांच्या प्रयत्नाने या ठिकाणी जो रमेशवाडीचा विकास झालेला आहे. आणि त्याच माध्यमातून आम्ही त्यांच्याकडे हे प्रयत्न केले आणि आमच्या शब्दाचा मान ठेवून या विभागातील चारही वॉर्डमधले आपल्या 4 वॉर्डच्या संपूर्ण इथल्या समाजाची भावना ओळखून वामनदादांनी या ठिकाणी जो आम्हाला प्रतिसाद देऊन ही वास्तू, हे कलादालन इथे उभं केलंय. विविध क्षेत्रातले लोक या ठिकाणी येतात आणि बाबासाहेबांचा संपूर्ण इतिहास या ठिकाणी त्यांना समग्र इतिहास या ठिकाणी समजला जातो. बाबासाहेब संपूर्ण जगाच्या, जे जगामध्ये त्यांना सिम्बॉल ऑफ नॉलेज असं म्हणतात आणि त्यांचा इतिहास शिका शिकेल मला ना, जो शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो प्यायला तो गुरगुरल्याशिवाय कधी राहत नाही. त्यांनी शिक्षणामध्ये सगळी प्रगती होते. त्या बाबासाहेबांनी शाळेच्या बाहेर बसवलं जायचं त्यावेळेला, त्याच बाबासाहेबांनी पूर्ण जगामध्ये आपलं नाव केलं आणि आपल्या समाजाला देखील तीच प्रेरणा दिली. त्याच्यामुळे आज मी स्वाभिमानाने सांगू शकतो की माझे सहकारी काय असतील, माझे संपूर्ण सहकारी सगळे वेल एज्युकेटेड आहेत आणि तेच बाबासाहेबांचं कार्य मनोभावे आम्ही आपल्या समाजापर्यंत, आपल्या संपूर्ण समाजासाठी आम्ही तो प्रयत्न करतोय. आणि हे सगळं काय आतापर्यंत या ठिकाणी आलेलं आहे, बरंच काम. मी वामनदादांना परत एक धन्यवाद देतो की याच्या पुढे जी काही कामं असतील ते आम्हाला तसंच सहकार्य करावं. वामनदादांना लाख लाख शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे संपूर्ण या विभागातील नागरिकांना, जे येणारे लोक असतात त्यांचं देखील आम्ही मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आणि तुम्ही आज या ठिकाणी येऊन आमचे जे बाईट घेतलेत आणि आम्हाला या ठिकाणी जी बोलायची संधी दिली त्याबद्दल तुमच्या चॅनलचे देखील लाख लाख आभार. जय भीम.
सर्वप्रथम मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की 13 एप्रिल 2024 रोजी या वास्तूचं लोकार्पण झालं आणि लोकार्पण झाल्यापासून राज्यातल्या नव्हे, ठाणे जिल्ह्यातल्या नव्हे, तर इतरही राज्यातून या वामनदादांनी बनवलेल्या वामनदादांच्या ज्या कल्पनेतून ही जी वास्तू आज या ठिकाणी साकारण्यात आली आहे, तिला भेट देण्यासाठी विविध राज्यातूनच तर इथं आपल्या महाराष्ट्र राज्यातून जिथे आपले या विभागामध्ये राहणारे जी मंडळी आहे, त्यांचे नातलग असतील किंवा त्यांचे मित्रमंडळी असतील, ती विविध लोक या ठिकाणी येऊन बाबा हे काय बनवलंय आणि बाबासाहेबांचा समग्र जीवन प्रवास या ठिकाणी जो या ठिकाणी साकारण्यात आलाय, तो साकारण्यात आलेला जो जीवन प्रवास ते इथे येऊन ज्यावेळेस पाहतात तर त्यांच्या डोळ्यामध्ये अक्षरशः अश्रू तरळलेले असतात आणि ते खऱ्या अर्थाने वामनदादांना जाता जाता thanks देतात की खऱ्या अर्थाने काहीतरी एक लोकांच्या लोकभावनेचा आदर करून ही वास्तू या ठिकाणी उभी केली. आणि साहेब, मला आपल्याला दाखवायला खूप आनंद होईल की 13 एप्रिल 2024 पासून ज्या ज्या लोकांनी, हजारो लोकांनी या आर्ट गॅलरीला भेट दिलेली आहे, ठाणे जिल्हा असेल, आपला कल्याण असेल, अंबरनाथ असेल, मुंबईतले तर म्हणजे जे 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 आता मुंबईतून या ठिकाणी बदलापूर शहरामध्ये स्थलांतरित झाले त्यांचे नातलग असतील, त्यांचे मित्रमंडळ असेल, कर्नाटक असेल, इव्हन गुजरातमधली देखील माणसं या ठिकाणी आर्ट गॅलरीमधून आणि त्यांच्या
एक प्रेक्षणीय स्थळ आता बनलेलं आहे.
आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही जे जे या ठिकाणी आर्ट गॅलरीला भेट देतात त्यांची आम्ही प्रतिक्रिया आणि त्यांचे जे काही संपर्क क्रमांक, कुठून आलात, काय आलात, त्यांची विचारपूस करून हे कसं वाटलं अशी एक आणि त्यांची जी सोज्वळ आणि प्रामाणिक प्रतिक्रिया असते, हेच आम्हाला वाटतं की वामनदादांचं खरं यश आणि कर्तृत्व आहे. धन्यवाद.
खरं तर लोकभावनेतून निर्माण केलेली ही ऐतिहासिक वास्तू जी आहे ती या ठिकाणी वामनदादा म्हात्रे यांनी निर्माण केली. खरं तर 2016 रोजी या स्थानिकांनी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भव्य दिव्य अशी आर्ट गॅलरी व्हावी असा प्रस्ताव जो होता तो वामनदादा म्हात्रे यांच्याकडे दिला होता आणि दिलेला शब्द पाळत वामनदादा म्हात्रे यांनी 13 एप्रिल 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आर्ट गॅलरी, जी ठाणे जिल्ह्यातली सगळ्यात मोठी अशी आर्ट गॅलरी आपण म्हणू शकतो, की या ठिकाणी जर तुम्ही याल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मापासून ते महानिर्वाणपर्यंतचा जो प्रवास आहे तो या ठिकाणी तुम्हाला अनुभवता येणार आहे. खरं तर येताना डोळ्यात अलगद असे अश्रू येतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की माझं आयुष्यच हे संघर्ष आहे आणि या संघर्षातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अनुयायांना एक संदेश दिला होता की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आणि कुठेतरी तुम्ही या ठिकाणी याल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनेक ऐतिहासिक आठवणींना उजाळा देण्याचं काम जे आहे ती आर्ट गॅलरी करते. येताना तुम्ही जरी खाली हात आलात तरी जाताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानवाचे विचार घेऊन तुम्ही या ठिकाणी जाल आणि महामानवाचे विचार जे आहेत ते तुम्हाला आयुष्यभर पुरतील असा जीवन साठा जो आहे तो या आर्ट गॅलरीमधून तुम्हाला अनुभवता येणार आहे. तर बदलापूरकरांसाठी एक सुवर्ण संधी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ऐतिहासिक वारसाचं जतन करण्याची ही संधी आहे की तुम्ही या ठिकाणी या आणि हा जो एक्सपिरियन्स आहे, हा जो अद्भुत असा विचारांचा साठा आहे तो अनुभवा. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.